Audio Jungle. Audio Jungle.
Beed जिल्ह्याचे भूमिपुत्र धनंजय मुंडे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत. बीड जिल्ह्यामध्ये 1 जानेवारी ते 31 सप्टेंबरपर्यंत या 9 महिन्यामध्ये 142 शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत. त्यापैकी 105 शेतकरी आत्महत्या ह्या शासकीय मदतीस पात्र ठरलेल्या आहेत. परंतु जर आपण पाहिलं तर 9 महिन्यामध्ये 40 कुटुंबीय आत्महत्याग्रस्त हे या शासकीय मदतीपासून वंचित आहेत. म्हणजे कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीचा गाजावाजा करत असताना, त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी देत असताना शेतकऱ्यांच्या हत्याग्रस्त कुटुंबियांच्या वारसांना निधी देण्यासाठी हात आखडला गेला जातो, याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करत आहोत. तो निधी जो आहे तो तातडीने देण्यात यावा ही अशी आमची मागणी. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत आणि कृषी मंत्री यांना विनवणी करत आहोत. हा शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. कृषी मंत्र्यांच्या बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना वेळेवर मदत न मिळणं हा लाजिरवाणी गोष्ट आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार 15 दिवसामध्ये मदत देणं बंधनकारक असताना सुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी मदत दिली नाही त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी.